हिंदीचे प्रसिद्ध कवी दुष्यंत कुमार गझलकार एक लाईन म्हणतात, ते खूपच महत्वपूर्ण आहे की हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, लेकिन हो कहीं भी आग, लेकिन आग निकलनी चाहिए. अरे सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. परीक्षा कसं पास होत नाही, रिझल्ट कसा येत नाही. एक परीक्षा गेली म्हणून मित्र फोन करते, विद्यार्थी फोन करते, सर मार्क कमी पडले, आता काय करायचे? डबल सुरुवात करायची, रिस्टार्ट करायची. तर जीके पंचवीस मार्कासाठी कंप्लीट करण्यासाठी आपल्याला महत्वाचं आहे रिव्हिजन करणं. आणि लक्षात ठेवायचे, रिव्हिजन म्हणजे पुन्हा पुन्हा वाचणं. ह्याच्यासाठी एकच आपल्याला साहित्य मदत करणार आहे आणि ती आहे नोट्स. आणि ते नोट्स आपल्या दिमागामध्ये फिट केले पाहिजे. जसं खान सर म्हणतात की शिक्षण जर आपण जास्त रिव्हिजन केलं आणि डोक्यात ठेवलं तर कुठलंही मेटल डिटेक्टर आपल्या ज्ञानाला आपल्यापासून घेऊ शकत नाही. तर देशातील प्रथम व्यक्ती आज आपण पाहणार आहोत. प्रमुख कोणते कोणते पद आहेत आणि कोणत्या कोणत्या व्यक्ती आहेत जे प्रथम होते आणि आज कोणते आहेत. सर्वात महत्वाचं आहे the president of India, देशाचे प्रथम नागरिक आणि देशाचे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती. तर पहिले राष्ट्रपती कोण? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर दुसरे राष्ट्रपती कोण? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. हे पहिले उपराष्ट्रपती आणि नंतर राष्ट्रपती झालेले व्यक्ती सुद्धा आहेत, लक्षात राहू द्या. पाच सप्टेंबर शिक्षक दिन यांच्या नावानं साजरा केला जातो. त्यानंतर सध्याचे जे राष्ट्रपती आहेत ते पंधरावे आहेत आणि श्री श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या सध्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतर नेक्स्ट भारतातील महत्वाचं पद आहे तर व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया, उपराष्ट्रपती. तर पहिले उपराष्ट्रपती कोण? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती होते पहिले. आणि सध्याचे चौदावे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड हे आहेत. त्यानंतर पंतप्रधान, प्रत्येक परीक्षेला येणारा प्रश्न आहे, आपला व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि पुन्हा पुन्हा पहा की पहिले पंतप्रधान कोण? तर Pandit Jawaharlal Nehru, prime minister of India. सध्याचे चौदावे आहेत नरेंद्र मोदी, यांची तिसरी टर्म सुरू आहे. नेक्स्ट सर न्यायाधीश, chief justice of India C J I, हे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया म्हणजे जे दिल्लीमध्ये आहे देशाचं सर्वोच्च न्यायालय, त्याला सुप्रीम कोर्ट म्हणतात. आणि त्याचे जे सर न्यायाधीश आहेत, सर्वात मोठे न्यायाधीश C J I, chief justice of India, यांनाच माननीय सर न्यायाधीश न्यायमूर्ती म्हटलं जात आहे. तर पहिले कोण होते? तर न्यायमूर्ती हरिलाल केनिया हे होते. त्यानंतर सध्याचे आहेत ते पन्नासवे आहेत. पोलीस भरतीला प्रश्न आलाय, ते कितवे होते? कितवे आहेत? पन्नासवे. हा सुद्धा प्रश्न आहे. आणि कोण आहे? तर डी वाय चंद्रचूड, धनंजय यशवंत चंद्रचूड हे सध्याचे माननीय सीजेआय न्यायमूर्ती आहेत. त्यानंतर भारताचे निवडणूक आयुक्त, पहिले निवडणूक आयुक्त कोणते? हे अनेक प्रश्नपत्रिका ज्या विद्यार्थ्यांना पाहिलेल्या आहेत त्याच्या ध्यानात आला असेल की हा प्रश्न आलेला आहे. सुकुमार सेन हे पहिले चीफ इलेक्शन कमिशनर हे होते, पहिले चीफ इलेक्शन कमिशनर. त्यानंतर सध्याचे कोण आहेत तर पंचवीसवे आहेत राजीव कुमार. त्यानंतर लोकसभा सभापती, the speaker of Lok Sabha पहिले होते ग वा मावळंकर किंवा गणेश वासुदेव मावळंकर, लक्षात राहू द्या. त्यानंतर सध्याचे सतरावे आहेत लोकसभा सभापती ओम बिर्ला, हे सुद्धा लक्षात राहू द्या. पॉइंट्स काढा, रिव्हिजन करा आणि आपल्या राहिलेल्या मार्क्साचा प्लस पॉइंट करून दाखवा. The next important topic is and it will ask again and again, पुन्हा पुन्हा परीक्षेला विचारलेले शंभर टक्के येणार आहे. त्या टॉपिकचं नाव आहे प्रमुख पदासाठी लागणारं कमीत कमी वय, the minimum age qualification for the all important post in India. तर महत्वपूर्ण पदांसाठी कमीत कमी किती वय पाहिजे हे एक जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान आहे, कुठल्याही विद्यार्थ्याला माहित असलं पाहिजे. आणि आपण याचा स्क्रीनशॉट काढून सुद्धा माहिती लिहून घेऊ शकता. आणि अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण मुद्दाम लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर चला तर आपण पुढे पाहूया की आपण की कसं आहे, सुरुवात करताना एकट्यालाच करावं लागते. काही विद्यार्थ्यांना ग्राउंडची असेल किंवा अभ्यासाची, त्याच्यासाठी म्हटलं जातंय की हौसले जिनके अकेले चलने के होते हैं, कि हौसले जिनके अकेले चलने के होते हैं, एक दिन उन्हीं के पीछे काफिले होते हैं, एक दिन उन्हीं के पीछे काफिले होते हैं. आपण शून्य सबस्क्रायबर पासून सुरुवात केलेली आहे, तर आपल्या अकॅडमीवर जवळपास सातशे सबस्क्रायबर झाले, ही सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरं आहे आपलं न्यूज चॅनल, त्या न्यूज चॅनलला आपले शून्य सबस्क्रायबर होते, तर ते प्रवास आज बाराशे सबस्क्रायबर पर्यंत आलेला आहे. तर जिद्द असेल तर आपण नक्कीच पुढे जाऊ, तुमच्या साथीची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर राष्ट्रपतीचं वय आहे कमीत कमी पस्तीस असावं, उपराष्ट्रपती पस्तीस वय, राज्यपाल पस्तीस. परीक्षेला विचारलंय की राष्ट्रपती बनण्यासाठी कमीत कमी वय किती, तर पस्तीस, उपराष्ट्रपती बनण्यासाठी पस्तीस, राज्यपाल यांना गव्हर्नर सुद्धा म्हणतात, राज्याचे प्रमुख व्यक्ती असतात त्यांना गव्हर्नर सुद्धा म्हणतात, लक्षात राहू द्या. दुसरे गव्हर्नर असतात R B I, Reserve Bank of India, त्यांना सुद्धा गव्हर्नर म्हटलं जातं, यांना राज्यपाल, राज्याचे प्रमुख असतात, त्यांचं सुद्धा वय पस्तीस. पस्तीस पदाचे तीन वय. त्यानंतर तीस वय. आता तीस वय कुणा कुणाला लागतंय, कमीत कमी राज्यसभेवर खासदार होण्यासाठी वय तीस लागतंय. विधान परिषद म्हणजेच M L C, the member of legislative council म्हणजेच आमदार, तर यांना सुद्धा वय तीस लागते. यांची प्रत्यक्ष निवडणूक होत नाही, यांना नॉमिनेट केलं जातंय. या आमदारांना नॉमिनेट केलं जातंय राज्यसभेवरून किंवा विधानसभेवरून किंवा विविध मतदारसंघातून, आणि या ठिकाणी सुद्धा विविध राज्याकडून प्रतिनिधी पाठवले जातात केंद्र सरकारकडे खासदार म्हणून. तर यांची निवडणूक होत नाही. तर राज्यसभा खासदारसाठी तीस, विधान परिषद जवळपास फक्त सहा राज्यामध्येच आहे देशातील, देशातील अठ्ठावीस राज्यापैकी सहा राज्यात विधान परिषद आहे, बाकीकडे फक्त विधानसभा आहे. तर विधान परिषद आमदार तीस वय आणि राज्यसभा खासदार तीस वय, पस्तीसचे तीन आणि तीसचे दोन. पुढे पाहूयात. सर्वात महत्वाचं आहे की लोकसभा खासदार होण्यासाठी पंचवीस वर्ष वय लागतंय आणि लोकसभेमध्ये जवळपास पाचशे खासदार आहेत, त्यांना पंचवीस वय लागते. पंतप्रधान होण्यासाठी कमीत कमी किती वय? पंचवीस वर्ष. आणि जर पंतप्रधान राज्यसभेचे असतील तर तीस वर्ष, लोकसभेचे असतील तर पंचवीस वर्ष, दोन्हीपैकी कुठल्याही सभागृहाचे सदस्य असतील तर पंतप्रधान म्हणतात. त्यानंतर लोकसभा सभापती पंचवीस वर्ष, त्यानंतर विधानसभा आमदार पंचवीस वर्ष, ज्यांची निवडणूक होते, लोकसभेची निवडणूक होते, विधानसभेची निवडणूक होते, याला पंचवीस वर्ष पूर्ण आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना जो विद्यार्थी पंचवीस वर्ष पूर्ण झालेला आहे तो पात्र झालाय आमदार बनायला, तो पात्र झालाय खासदार बनाय, तो पात्र झालेला आहे. विविध ह्या ज्या कॅटेगरी मधील विद्यार्थी आहेत ते राष्ट्रपती उपराष्ट्रपती म्हणा. त्याच्यामुळे हार मानायची नाही. हे परीक्षा पास नाही झाली तर भविष्यात नक्कीच तुम्ही मोठे मंत्री सुद्धा बनू शकता, फक्त जिद्द ठेवा. त्यानंतर मुख्यमंत्री बनण्यासाठी वय किती आहे? पंचवीस. मुख्यमंत्री सुद्धा दोन पद्धतीने होत होते, एक आहे विधानसभा आणि दुसरा आहे विधान परिषद. जर सदस्य विधान परिषदेचा असेल तर तो आमदार म्हणू शकतो, म्हणजे तीस वर्ष वय, आणि जर सदस्य हा विधानसभेचा असेल तर तो पंचवीसव्या वर्षी मुख्यमंत्री बनू शकतो. व्हिडिओ नक्की सेव्ह करा, पॉइंट काढा आणि लिहून घ्या. नेक्स्ट पॉइंट आहे प्रमुख पदासाठी दरमहा वेतन, the monthly payment for the biggest post in India. भारतातील प्रमुख जे पद आहे त्यांना पगार किती आहे महिन्याला? सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसात पगार होतो, तर ते किती आहे ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात जास्त पेमेंट आहे राष्ट्रपती, प्रेसिडेंट ऑफ इंडिया, पाच लाख रुपये महिना. लक्षात राहू द्या, गावाकडे आज सुद्धा हजेरी दोनशे ते पाचशे रुपये आहे, पण पाच लाख रुपये महिना म्हणजे बघा किती हजेरी पडायला लागली. उपराष्ट्रपती यांना चार लाख रुपये महिना, चार लाख. आणि रिटायर झाल्यानंतर पाच वर्षानंतर पुन्हा पेन्शन, पुन्हा पगार सुरू. लक्षात राहू द्या किती जास्त पगार आहे लाखावर. त्यानंतर राज्यपाल यांना तीन लाख पन्नास हजार आहे, तीन लाख पन्नास हजार गव्हर्नर. त्यानंतर सरन्यायाधीश यांना दोन लाख ऐंशी हजार, हे सुप्रीम कोर्टाचे प्रमुख न्यायमूर्ती असतात. सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश यांना दोन लाख पन्नास हजार, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना दोन लाख पंचवीस हजार आणि मुख्य न्यायाधीश यांना दोन लाख पंचवीस हजार. खासदारासाठी विविध हप्ते, विविध फंड, विविध भत्ते हे सगळे मिळून जवळपास पन्नास हजार ते एक लाखापर्यंत किंवा दोन लाखापर्यंत त्यांना पूर्ण पेमेंट मिळत असतं.
लोकसभेचे सदस्य म्हणून यांना पगार किंवा हप्ता किंवा महिना किंवा भत्ता भेटत असतो. पंतप्रधानांना सुद्धा एक ते दोन लाख रुपये महिना मिळत असतो. लोकसभा सदस्य जाण्या येण्याचा खर्च, विमान free, light bill free, telephone free, गाडी फ्री, कामगार फ्री, स्वयंपाक फ्री, या सगळ्या गोष्टी जर खासदारांच्या धरल्या तर पन्नास हजारापासून ते दोन लाखापर्यंत पगार खासदारांना निश्चित असतो. त्यानंतर मुख्यमंत्रीला भारतातील विविध राज्यात वेगवेगळं पेमेंट आहे. भारतातील विविध राज्यात वेगवेगळं पेमेंट आहे. तीन लाख पासून ते चार लाखापर्यंत भारतातील मुख्यमंत्र्यांना पेमेंट राज्यानुसार दिलेलं आहे. धन्यवाद, thank you. अशाच पुढच्या एका महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत जोरदार अभ्यास करा. जय हिंद.